Lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी आता तिच्या आनंद निवासमध्ये जायला निघालेली असते आणि त्याच वेळेला ती आता पाहत असते इकडे तिकडे आणि ती विचार करते की जोपर्यंत जीवा आंघोळीला गेले आहेत तोपर्यंत मला सटकायला हवं, नाहीतर कालच्यासारखं पुन्हा ते मला सोडायला यायच्या मागे लागतील आणि मग घरात सगळ्यांच्या समोर काय बोलावं हे मला तर सुचत नाही. त्यापेक्षा ते आंघोळीला आहेत ना तेव्हाच मी घराबाहेर पडते असं आता नंदिनी ठरवते. आणि म्हणूनच नंदिनी आता आपलं सगळं आवरते, आपली बॅग वगैरे घेते आणि आता ती तिकडनं जायला निघालेली असते. आणि त्याच वेळेला इकडे नं बाहेर मालिनी पाहते तर काय, इथे विक्रम जे आहेत ते आता सगळ्यांसाठी नाश्ता बनवत आहेत असंच मालिनीला वाटत असतं. आणि म्हणून मालिनी विचारते की काय हो, काय करताय? त्यावर मालिनीला ते म्हणत असतात की आज ना मी माझ्या बायकोसाठी खास असा नाश्ता बनवतोय. त्यावर आता मालिनी म्हणते, माझ्यासाठी नाश्ता बनवताय? तर विक्रम म्हणतात की हो, मी तुझ्यासाठी बनवतोय. आणि त्याच वेळेला आता कालचा सगळा प्रसंग जो आहे ना तो सगळा काही मालिनीला आठवतो. काल ना असंच काहीसं कार्यक्रम आपल्या घरात होता, म्हणजे जीवाने नंदिनीसाठी ब्रेड ऑमलेट केला होता, पण तिचा उपवास होता म्हणून तिने काही ते खाल्लं नाही आणि मग ते तसंच वाया गेलं. मग बहुतेक मिथुन काकांनी ते खाल्लं वाटतं. आणि त्यानंतर आता काव्याचं सुद्धा बघितलात ना, काव्याने सुद्धा तसंच काहीसं केलं आणि काव्याने आता आपल्या पार्थला खुश करण्यासाठी त्याच्या आवडीचं श्रीखंड बनवलं. काय चाललंय ना घरात मला खरंच कळत नाहीये, काहीतरी नक्कीच बिनसलेलं दिसतंय असं मालिनी आता विक्रमला सांगत असते. त्यावर विक्रम म्हणत असतात की मला तरी योग्य वाटतंय जे काही चाललंय ते, मला काही चुकीचं वाटत नाहीये. तर मालिनी म्हणत असते की तुम्ही ना कधीच ना वेगळा विचार करतच नाही जसं मी करते. तर आता विक्रम म्हणत असतात की बघ, मी हे सँडविच खास तुझ्यासाठी केलेलं आहे, तर हे सँडविच तू खाऊन बघ. आणि त्यानंतर आता ते सँडविच जे आहे ते खायला दिलं जातं. तर मालिनीला ते सँडविच खूप जास्त आवडतं आणि मालिनी जी आहे ती आता विक्रमचं कौतुक करत असते. तर इकडे रम्या जी आहे ती आता वसू आत्याला म्हणत असते की काल काय झालं, तू जेव्हा त्या काव्याच्या रूममध्ये गेली होतीस तेव्हा तुझ्या हाती काही पुरावे वगैरे लागले का? तर आता वसू आत्या म्हणत असते की काय पुरावे लागायचे आहेत, ती माझ्याकडे रागानेच बघत होती, तिला बोलण्याची सुद्धा शिस्त नाहीये. पण तुला सांगू का, तिचं ना वेगळंच काहीतरी सुरू आहे बघ. कारण काल ना मी तिच्या रूममधनं निघत होते, रूममधनं निघत असताना मला ना धक्का एका पेपरला लागला आणि ते इन्व्हलप होतं, ते ब्राऊन कलरच्या इन्व्हलपमध्ये ना काहीतरी आहे ते जे लपवते, पण ते नक्की काय आहे ते कळत नाहीये. तर आता रम्या म्हणत असते की हो, म्हणजेच त्या इन्व्हलपमध्ये काहीतरी आहे आणि तेच आपल्यापासनं ही दोघंही जण लपवतात. पार्थचं सुद्धा मला कळतंय की काहीतरी सुरू आहे, पण पार्थ ना मनातल्या गोष्टी सांगत नाहीये.
कारण काव्याचं आणि त्याचं जास्तच भांडण झालेलं आहे असं तरी त्याच्या वागण्यावरून मला एकंदरीत दिसत आहे, असं देखील आता रम्या जी आहे ती आता सांगत असते. जेव्हा रम्या हे सगळं काही सांगते ना तेव्हा मात्र आता वसू आत्याला हे सगळं ऐकून धक्काच बसतो. तर इकडे आता रूममध्ये काव्या आलेली असते आणि काव्या पाहते तर काय, तिथे आता पार्थ नसतो आणि तिला कळून चुकतं की पार्थ जो आहे तो कामावर जायला निघाला आहे बहुतेक, पण तिला तर त्या पार्थच्या गाडीनेच जायचं असतं, हाच तिचा हट्ट असतो आणि म्हणूनच ती धावत पळत बाहेर येते. तर इकडे रम्यासुद्धा बाहेर येऊन विचारते की पार्थ कुठे आहे, तर मानिनी सांगते की तो आत्ताच गेलाय. तर लगेचच ती धावत पळत आता बाहेर जायला निघतच असते, तेवढ्यातच काव्या तिथे येते आणि काव्याही विचारते की पार्थ गेले आहेत का, तर आता मानिनी म्हणते की हो पार्थ आत्ताच गेलाय, बाहेर असेल बघ, जा लवकर. तर आता काव्यासुद्धा सांगते की हो मी जातेच आहे आणि त्याच वेळेला काव्या काहीतरी तिचं विसरते आणि म्हणून ते आणण्यासाठी पुन्हा आतमध्ये जात असते. तर रम्याला सांगत असते की मी सुद्धा येणार आहे, ह्या गाडी थांबवा. आणि त्यानंतर रमा हो हो असं म्हणते आणि निघत असते. तर मानिनी सुद्धा रम्याला ओरडून सांगत असते की पार्थला गाडी थांबवायला सांग, कारण काव्याही येत आहे. तर रम्या हो असं म्हणते आणि लगेचच तिकडनं जायला निघते. तर आता रम्याला खरं तर काव्या आणि पार्थला एकत्र येऊ द्यायचं नसतं, त्या दोघांनाही एकत्र गाडीने जाऊ द्यायचं नसतं. तर इथे मात्र काव्या जी आहे ती खूप जास्त स्पीडने आता तिथे गाडीत पोहोचलेला आलेलीच असते. तर इथे मात्र गाडीत बसलेल्या पार्थला काव्यासोबत घालवलेले सगळे क्षण आठवत असतात आणि त्यामुळे तो आता त्या सगळ्या विचारांमध्ये हरवून गेलेला असतो. त्याला प्रत्येक क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. तेवढ्यातच रम्या त्याच्या गाडीमध्ये येऊन बसते आणि रम्याला आता तो एका मोठ्या मीटिंगची जबाबदारी सोपवतो. त्यावर आता रम्याला सुद्धा खूप जास्त आनंद होतो. रम्या म्हणत असते की का पार्थ, तू मला एवढी मोठी जबाबदारी दिलीस ना, हेच मला माझ्यासाठी खूप जास्त आहे. त्यानंतर आता तो त्या मीटिंगबद्दल सुद्धा तिला समजावून सांगत असतो. तेवढ्यातच त्या गाडीमध्ये येऊन आता काव्या बसलेली असते आणि काव्या येऊन मागे बसते आणि म्हणत असते की मी बघा परफेक्ट टायमिंगवर आलेली आहे, जराही उशीर झालेला नाही आहे, असं बोलून ती त्याला आता समजावत असते. पार्थ जो आहे तो मुद्दामून आता काव्याकडे लक्ष देत नसतो, पण काव्या मात्र त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे मात्र आता रम्याला कळून चुकतं की नक्कीच यांच्यात काहीतरी वाद झालेला आहे आणि त्यामुळेच ती आता या संधीचा फायदा घ्यायचा ठरवते आणि त्यामुळेच ती आता त्या पार्थच्या आणखीनच जवळ जात असते. पण इकडे आपली काव्यासुद्धा हार कुठे मानते, ती सुद्धा तितकीच हुशार असते. तर इकडे आता नंदिनी जायला निघालेली असताना नंदिनी वाटेत सगळ्या रिक्षावाल्यांना थांबवत असते आणि रिक्षावाल्यांना म्हणत असते की आनंद निवास, पण प्रत्येकजण वेगवेगळी कारणं देत असतात. तेवढ्यातच तिथे आता जीवा आलेला असतो आणि जीवा आता तिला म्हणत असतो की मॅडम तुम्हाला आनंद निवासमध्ये जायचं आहे ना, बसा गाडीवर, मी तुम्हाला सोडतो. तर त्यावर जीवाच्या गाडीवरती बसायला तयार होत नसते. ती म्हणत असते की मला नाही यायचे तुमच्यासोबत, माझे मी जाऊ शकते. पण आता जीवा कसला ऐकतोय, जीवा तिचं काही ऐकायला तयार नसतो, तो तिच्या मागे मागे जातो. तेवढ्यातच आता तिथे ट्रॅफिक हवालदार येतो आणि तो जीवाला पकडतो. जीवाला म्हणत असतो, काय रे, भर रस्त्यात मुलीची छेड काढतोस का, मुलीच्या मागे लागतोस का? त्यावर त्या ट्रॅफिक हवालदाराला जीवा सांगत असतो की नाही, मी खरं तर माझी बायकोच आहे, पण आता नाही, तू खोटं सांगतोयस, ती बाई तुझ्याकडे बघतही नाही आणि तू सांगतोयस की तुझी बायको आहे, तुला तर ना चांगलाच फोडून काढायला हवा. आणि असं बोलून आता तो ट्रॅफिक हवालदार जो आहे तो जीवाला मारत असतो. तर हे सगळं काही नंदिनी लांबून पाहते. तर आता जीवा विचार करतो की ही नंदिनी अजूनही कशी येत नाही. जीवा आता जोरजोरात ओरडतो आणि म्हणत असतो की वाचवा मला, वाचवा, मी तिचा नवरा आहे, मला सोडा, असं काहीसं तो बोलत असतो. तर आता लांबून हे सगळं काही आता नंदिनी पाहते. नंदिनी लगेचच तिथे येते आणि नंदिनी म्हणत असते की सोडा त्यांना, तो माझा नवरा आहे. आता जेव्हा नंदिनी हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र आता जीवाला खूप जास्त आनंद झालेला असतो, कारण आता इकडे कुठेतरी नंदिनीने तिचा नवरा म्हणून त्याचा स्वीकार केलेला असतो आणि त्यामुळेच आता तो खूप जास्त खुश असतो. तर आता तिने नवरा आहे असं सांगितल्याबरोबर तो ट्रॅफिकवाला सुद्धा तिकडनं निघून जातो. तर तो ट्रॅफिकवाला तिकडनं निघून गेल्यानंतर जीवा हा नंदिनीला म्हणत असतो की तसंही तुम्हाला रिक्षा भेटत नाहीये, ऑलरेडी तुम्ही तीन रिक्षा सोडलेल्या आहात. तर नंदिनी आता जीवाला म्हणते की तुम्हाला कसं माहिती तुम्ही मी तीन रिक्षा सोडल्या आहेत त्या. त्याबरोबर आता इकडे मात्र जीवा म्हणत असतो की मी लांबून पाहत होतो ना तुम्हाला, तेव्हा मला कळलं, चला ना गाडीवर बसा ना, उगाच कशाला उशीर करताय. आणि तसंही तुम्ही पाहिलं ना माझ्यावर आता कसा त्या ट्रॅफिक हवालदारांनी हल्ला केला, त्यांना असं वाटलं की मी तुमची छेड काढतोय, बसा लवकर, सगळ्यांना तसंच वाटतं. आणि त्याच वेळेला आता नंदिनीला तो गाडीवर बसायला सांगतो. आता नंदिनीला काहीच ऑप्शन उरलेला नसतो, तिला आता त्या गाडीवर बसावंच लागणार असतं आणि त्यामुळे आता गुपचूपपणे ती त्या गाडीवर बसतेच. आणि जेव्हा ती त्या गाडीवर बसते ना तेव्हा मात्र आता जीवा खूप जास्त खुश होतो, कारण त्याने जो काही प्लॅन केलेला असतो ना तो सगळ्या काही सक्सेस होतो. त्याच वेळेला आता जेव्हा नंदिनी गाडीवर बसते तेव्हा त्याला तो प्रसंग आठवतो, म्हणजेच त्या रिक्षावाल्यांना त्याने सगळ्यांना फितवलेलं असतं आणि त्यांना काही पैसे दिलेले असतात आणि त्यांना मुद्दामून सांगितलेलं असतं की त्या बाईला गाडीमध्ये बसवायचं नाही आणि त्या पद्धतीनेच त्या रिक्षावाल्यांनी केलेलं असतं. रिक्षावाले आधी या सगळ्याला जीवाला नकार देत असतात आणि ते म्हणत असतात की नाही नाही, आमचं चांगलं भाडं आम्ही कशाला सोडू, आम्हाला सुद्धा पैशांची गरज असते. पण त्यावेळेला आता जीवाने सांगितलेलं असतं की हो मला माहिती आहे, पण थोडं समजून घ्या ना, हा जरा जीवाचा मामला आहे. तर आता तो रिक्षावाला म्हणतो, अच्छा ये सब प्यार का मामला है लगता है. आणि असं म्हटल्यानंतर जीवा म्हणत असतो की बरं झालं तुम्ही तितकं तरी समजून घेतलं मला, प्लीज तेवढं तरी ऐका ना माझं, मी नाही असं हे करू शकत. आणि असं बोलून तो आता समजावत असतो. आणि त्याच वेळेला मात्र आता इकडे नंदिनी जीवाच्या गाडीवर बसलेली असते आणि जीवा त्या सगळ्या आठवणींमध्ये हरवून गेलेला असतो. तर नंदिनी म्हणत असते की चला ना, पण जीवाला मात्र तो सगळा प्रसंग डोळ्यासमोरून जात असतो. तो विचार करतो की बरं झालं ना त्या रिक्षावाल्यांना माझ्या बाजूने वळवून घेतलं, नाहीतर त्या रिक्षामध्ये जर नंदिनी बसली असती ना तर आज ती माझ्यासोबत आलीच नसती. पण मी जे काही केलं त्यामुळे नंदिनी निदान माझ्या गाडीवर तरी बसली, असाच आता विचार जो आहे तो तिथे उभा असलेला आता जीवा करत असतो. तर जीवाला आता नंदिनी म्हणत असते की चला उशीर होत आहे. तर आता नंदिनीला जीवा म्हणत असतो की हो जातोच आहे आपण. आणि असं बोलून तो आता गाडी स्टार्ट करतो आणि गाडी स्टार्ट करून तो आता नंदिनीला घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेला आता नंदिनीच्या चेहऱ्यावर तो आरशातनं पाहत असतो, कारण नंदिनीच्या चेहऱ्यावर अजूनही हसू नसतं, पण त्याला असं वाटत असतं की खरं तर नंदिनीने हसावं, आपल्याशी बोलावं. खरं तर नंदिनीला सुद्धा वाईट वाटत असतं, कारण त्या ट्रॅफिक हवालदारांनी त्याच्यावर हल्ला केलेला असतो ना म्हणून. तर इकडे आता काव्या कॉलेजला आलेली असते. तर पार्थ जो आहे तो काव्याला कॉलेजच्या बाहेर ड्रॉप करतो आणि निघून जातो, तिच्याशी एकही शब्द बोलत नाही. याचा खरं तर खूप जास्त वाईट जे आहे ते काव्याला वाटत असतं आणि म्हणूनच काव्या जी आहे ती खूप जास्त डिस्टर्ब असते. त्याच वेळेला तिला आता तिथे येऊन विचारलं जातं आणि त्यावेळेला आता तिला जी तिची मैत्रीण आहे अनिशा, ती तिला म्हणत असते की काय गं, मी तुला किती कॉल केले, तू एकही कॉल रिसीव केला नाही. मी विचार केला की आपण दोघीही जणी एकदमच जाऊया म्हणून, आणि म्हणूनच मी तुला कॉल केला होता, पण तू रिसीव नाही केला. नाही मी पार्थच्या गाडीनेच आले, मग पार्थ तुझ्याशी बोलले का? त्यावर काव्या म्हणत असते की नाही ना, मी त्यांना खूप समजवायचा प्रयत्न करते, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करते, पण ते माझ्याशी बोलतच नाही आहेत. त्याच वेळेला अनिशा म्हणत असते की असंच असतं, जेव्हा एखादा व्यक्ती आपल्या जास्त जवळ असतो ना तेव्हा त्या व्यक्तीची किंमत कळत नाही, आणि जेव्हा तो व्यक्ती आपल्यापासून लांब जातो ना तेव्हा त्या व्यक्तीची किंमत कळते. आणि तुला सुद्धा तसंच झालेलं आहे, तू पार्थ जिजूंच्या प्रेमात पडलेली आहेस, असंच काहीसं आता अनिशा जी आहे ती आता बोलत असते. त्याच वेळेला आता काव्या खूप जास्त भडकते आणि काव्या म्हणत असते की प्लीज मला असं काहीच म्हणू नकोस, मी त्यांच्या प्रेमात वगैरे काही नाही आहे, त्यांनी आतापर्यंत माझ्यासाठी खूप केलं आहे, सो मलासुद्धा त्यांच्यासाठी काहीतरी करावंसं वाटतंय आणि म्हणूनच मी त्यांच्याशी हे सगळं काही करते आहे, आणि तसंही त्यांच्यामध्ये नाव ठेवण्यासारखं असं काहीच नाही, असं देखील काव्या म्हणत असते. तर इकडे आता नंदिनीला सोडायला जीवा हा आनंद निवासपर्यंत आलेला असतो आणि त्याच वेळेला आता जी नंदिनी आहे ती गाडीतून उतरल्यावर लगेचच जीवाला सांगत असते की पुन्हा मला घ्यायला येऊ नका, माझी मी येऊ शकते, असं ती बोलत असते. तर त्यावर जीवा म्हणत असतो की तुम्ही असं का म्हणताय, मी येईन ना घ्यायला, पण आता नको, मी माझी मी रिक्षा करून येईन, असं देखील ती त्याला सांगत असते. आणि त्यामुळे आता इकडे मात्र जीवाकडे कोणताही ऑप्शन उरलेला नसतो, तो शांत राहतो. तर नंदिनी आता आनंद निवासमध्ये जायला निघत असते.
तर आता नंदिनीने सांगितलेलं असतं जीवाला की थांबायचं नाही आणि घ्यायलाही यायचं नाही, पण तरीसुद्धा जीवा कसला ऐकतोय. जीवाला आता काही झालं तरी नंदिनीला मनवायचं असतं आणि त्याचसाठी त्याचे खूप सारे प्रयत्न जे आहेत ते सुरू असतात. तर इकडे मात्र आता काव्या म्हणत असते की मला सुद्धा आता पार्थ घ्यायला येतील, तू बघतच बस, पण वाट वाकडी करून ते कसे काय येतील, त्यांच्यासाठी हा रस्ता वेगळा आहे ना. पण आता काव्या म्हणत असते की त्यांना वाट वाकडी करून माझ्यासाठी यावंच लागेल आणि मी तसं काहीसं करणार देखील आहे असं ती म्हणत असते. तर आता अनिशा तिला विचारते की तू नेमकं काय करणार आहेस, तर आता या काव्याला तू कमी समजतेस का, आता बघतच बस नेमकी मजा काय येते ती, असं देखील आता काव्या जी आहे ती अनिशाला बोलत असते. तर अनिशाला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जीवा हा पुन्हा एकदा नंदिनीला घ्यायला आलेला असतो, पण तो रिक्षावाला बनवून. नंदिनीला जेव्हा रिक्षा भेटते तेव्हा रिक्षात ती बसते आणि म्हणत असते की बरं झालं या जीवाच्या तावडीतून तर सुटका झाली, रिक्षा एकदाची भेटली. पण त्या रिक्षाचा जो ड्रायव्हर असतो तो खरं तर जीवाच असतो हे नंदिनीला माहीत नसतं. नंदिनी गाडीत बसते तर नंदिनीला आरशातून आता जीवा पाहत असतो. जीवाला आता आरशातून नंदिनीला पाहत असताना खूप जास्त हसू येत असतं. तर जीवासुद्धा आता नंदिनीचा मूड रिफ्रेश करण्यासाठी अशा काहीतरी भन्नाट कल्पना करत असतो. तर इथे आता पार्थ बाहेर येतो आणि पाहतो तर काय, त्याच्या गाडीचं पंक्चर केलेलं असतं, म्हणजेच गाडीचं टायर पंक्चर झालेलं असतं, म्हणूनच तो आता रिक्षा बघत असतो. तर तेवढ्यातच एक रिक्षा येते आणि त्या रिक्षात तो बसायला जाणार तेवढ्यातच तिथे आता काव्य असते. काव्याच त्या रिक्षात बसलेली असते आणि म्हणत असते की या या बसा, आपलीच रिक्षा आहे असं म्हटल्यानंतर पार्थ जो आहे तो काव्याकडे पाहतच राहतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.